विद्यार्थी मित्रांनो, MPSC target चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता 120च दिवस उरले आहेत 9 नोव्हेंबरसाठी. तर 9 नोव्हेंबरच्या एक्झामकरिता, प्रीकरिता, कंबाईन गट ब करिता आपण 12 तासाचा रुटीन रेग्युलरवाल्यांकरिता 12 तासांचा शेड्यूल सांगत आहे, कसा कशा पद्धतीने अभ्यास करायचा आणि कशा पद्धतीने आपला टार्गेट ठेवायचा आहे. तर सर्वप्रथम 2 तास बुद्धिमत्ता व अंकगणित याला द्यायचेच आहेत आणि 1 तास चालू घडामोडीला द्यायचाच आहे. तर बुद्धिमत्ता व अंकगणितकरिता ढवळे सरांची किंवा अरगाडे सरांचे यूट्यूबला लाईव्ह लेक्चर आहेत, ते तुम्ही बघू शकता किंवा बुक्ससुद्धा तुम्ही विकत घेऊन याची 2 तास रेग्युलर कंटिन्यू रेग्युलर प्रॅक्टिस करायची आहे आपल्याला, कारण हे आपलं नाश्त्याप्रमाणे आहे, आपल्याला याची प्रॅक्टिस करायचीच आहे. आणि 1 तास चालू घडामोडीकरिता इयरबुक वाचायचं आहे. कोणतंही इयरबुक तुम्ही परिक्रमा वगैरे घेऊ शकता, एक सहामाहीसुद्धा येतं ते सुद्धा घेऊ शकता, 3 मासिके येतात ते सुद्धा वाचू शकतात. ते हे नाहीच झालं, हे जर का नाहीच झालं तर चालू घडामोडीची एक डायरी येते आणि डेली न्यूजपेपर वाचायचा. तर ती छोटी डायरीसुद्धा तुम्ही एवढी व्यवस्थित पद्धतीने करायची की खूप चांगल्या पद्धतीने करायची आहे. आणि 9 तास उरतात आपले, तर त्यापैकी 4.5 तास आणि 4.5 तास आपल्याला लावायचे आहेत, जीव तोडून अभ्यास करायचा आहे. तर या 4.5 तासाचा आपण इथे बघणार आहोत स्लॉट. तर 2 तास कशाला द्यायचे आणि 2 तास कशाला द्यायचे, तर बघा 115 दिवस होतात टोटल. कशासाठी, तर हे संपूर्ण विषय वाचण्याकरिता 30-30 दिवस आपण 105 दिवस होतात, 30-30 30-30 दिवसांचा आपण स्लॉट ठेवणार आहोत. तर सर्वप्रथम आता उद्यापासूनची आपण सांगत आहे, उद्यापासून जे विद्यार्थी नवीन आहेत ते उद्यापासूनच स्टार्ट करा, म्हणजे जेणेकरून 9 नोव्हेंबरपर्यंत तुमची रिव्हिजन होणार, डिटेलमध्ये रिव्हिजन होणार. म्हणजे सुरुवात सर्वप्रथम नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी व्यवस्थित पद्धतीने वाचन होणार. तुमचा 30 दिवसामध्ये अर्थव्यवस्था म्हणजे 2-2 सब्जेक्ट तुम्हाला वाचायचे आहेत. म्हणजे सर्वप्रथम अर्थव्यवस्था घेतली आहेत, अर्थव्यवस्थासोबत 2 तास अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला, त्याच्यानंतर भूगोलाचा अभ्यास करायचा आहे 2 तास. म्हणजे पहिल्या 2 तासामध्ये अर्थव्यवस्था झाले आणि 2 तासामध्ये भूगोल झाले, काय असं आपल्याला कंटिन्यू 30 दिवस अभ्यास करायचा आहे, कंटिन्यू 30 दिवस. सोबतच तुम्हाला जर अर्थव्यवस्था लवकर वाचून झालं असेल तुमचं बुक, तर तुम्ही त्याची PYQसुद्धा म्हणजे टॉपिक वाईज PYQसुद्धा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आपल्या चॅनलवर PYQs घेतलेले आहेत तर ते तुम्ही पाहू शकता. भूगोलाचे PYQs आहेत, अर्थव्यवस्थाचे PYQs आपण टाकणार आहोत रिसेंटली आता, तर ते तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून अशा पद्धतीने म्हणजे आणि हे अर्थव्यवस्था आणि भूगोल हे 30 दिवसामध्ये आपल्याला एनीहाऊ संपवायचं आहे, 30 दिवसातच संपवायचं आहे. आणि पुढील 30 दिवसाचा आपल्याला सांगायचा आहे इतिहास, इतिहास आणि राज्यघटना हे 2 पॅरललमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे, इतिहासाचा आणि राज्यघटनेचा, म्हणजे विथ PYQ सोबत. म्हणजे थोडे थोडे PYQ त्याच्यावर ओव्हरलुक करायचं. म्हणजे बघा 7 दिवस तुम्ही इतिहास करत आहात आणि राज्यघटना करत आहात तर 6 दिवस करा, एक दिवस PYQला द्या, असं सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या मर्जीने ज्या पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकता. फक्त 30 दिवसामध्ये इतिहास आणि राज्यघटना हा टॉपिक, हे 2 विषय आपले व्यवस्थित डिटेलमध्ये अभ्यास करून व्हायला हवेत. चला तर मग 30 दिवस नंतर सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञानाचे PYQ सोबत आपण सामान्य विज्ञान करू शकतो. खूप मोठा टॉपिक आहे, तर आपला सेकंड स्लॉट खाली झालेला आहे. सेकंड स्लॉटमध्ये आपण काय करणार, 10 दिवस अर्थव्यवस्थेची व्यवस्थित रिव्हिजन करणार आहोत. म्हणजे आपण जे पुस्तक वाचलं आहे त्यावरती अंडरलाईन केलेले असणार. तर अशा पद्धतीने पहिले 10 दिवस अर्थव्यवस्था घेणार आहोत, अर्थशास्त्र, पुढील 10 दिवस भूगोलाचे घेणार आहोत, पुढील 10 दिवस इतिहास, म्हणजे अशा 30 दिवस म्हणजे सामान्य विज्ञानसोबत पॅरललमध्ये आपले कोणते सब्जेक्ट चालणार आहेत, शास्त्र, भूगोल आणि इतिहास, म्हणजे फास्ट रिव्हिजन होऊन जाईल. आणि उरलेले 15 दिवस, 15 दिवस उरतात ना मग, कारण आपलं ऑक्टोबर 15पर्यंतचं झालेलं आहे, तर ऑक्टोबर 15 नंतर 15 दिवस उरतात, तर राज्यघटनाची रिव्हिजन करायची, राज्यघटनाची रिव्हिजन, त्याच्यासोबतच सामान्य विज्ञानची रिव्हिजन करायची, राज्यघटनेच्या रिव्हिजनमध्ये सामान्य विज्ञानची रिव्हिजन करायची, हे सामान्य विज्ञानसोबतच करायचे. कोणते 30 दिवसाचं प्लॅनिंग आहे, ते 30 दिवसांची रिव्हिजन होऊन जातात. 3 विषय झाले आहेत आपले. मग आपल्याला कॉन्फिडन्स बूस्टर होतं की आपण हे रिवाईजसुद्धा झाले आहे आणि हे वाचूनसुद्धा झाले आहे, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स एकदम व्यवस्थित पद्धतीने बूस्ट होतो. आणि आपण राज्यघटनासोबत सामान्य विज्ञान करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित पद्धतीने तुमचा 120 दिवसाचा 9 नोव्हेंबर गट ब करिता स्ट्रॅटेजी प्लॅनिंग व्यवस्थित पद्धतीने करून दिले. तुम्ही अशाच पद्धतीने चाला आणि व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवा की आपल्याला अशाच पद्धतीने अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, चला तर मग आपण जे विद्यार्थी कंटिन्यू म्हणजे जॉबसोबत अभ्यास करत आहेत, काही महिला गृहिणी आहेत किंवा जॉब करत आहेत, त्यांच्यासाठी हा 7 तासांचा स्ट्रॅटेजी आपण, कारण त्यांना 12 तासाचा स्ट्रॅटेजी देऊ शकत नाही, कारण त्यांचा विषयच वेगळा असतो, त्यांना मुलं सांभाळून, घर सांभाळून आणि जॉब सांभाळून अभ्यास करायचा असतो, त्याच्यामुळे आपण त्यांना 7 दिवसाचा टार्गेट देणार आहोत. तर बघा, 2 तास आपल्याला बुद्धिमत्ता व अंकगणित यांना द्यावेच लागणार आहेत, कारण याचे 20 प्रश्न येणार आहेत, 20 प्रश्न येणार आहेत, त्यामुळे आपल्याला 2 तास द्यावेच लागणार आहेत. आणि 1 तास चालू घडामोडी म्हणजे स्वयंपाक करता करता किंवा येता जाता ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा तुम्ही 1 तास आपण ऐकू शकता, कानामध्ये हेडफोन टाकून आपण ऐकू शकतो. करंटचे लेक्चर्स यूट्यूबला भरपूर लाईव्ह असतात, तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात 1 तासामध्ये. आणि 4 तासाचं आपण नियोजन सांगत आहोत. 5 विषय आहेत, तर प्रत्येकी 15 दिवस आपल्याला मिळणार आहेत. तर 75 दिवसामध्ये आपलं संपूर्ण होऊन जाणार आहे. तर 15 दिवस आपण अर्थव्यवस्था करायचं, 15 दिवस बघा म्हणजे अर्थव्यवस्थेला आपण आधी किती 30 दिवस देणार होतो, 12 तास वाल्यांकरिता, तर आपण इथे 15 दिवस देणार आहोत. तर म्हणजे 15 दिवसामध्ये तुम्हाला अर्थव्यवस्था आणि भूगोल विथ PYQ करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर इतिहास, राज्यघटना 15 दिवस आणि सामान्य विज्ञान 15 दिवस. 15 दिवसामध्ये तुम्ही अर्थशास्त्र, भूगोल आणि इतिहास यांचे फास्ट रिव्हिजन तुमची सोबत होऊन जाईल. सेम हाच पॅटर्न तुम्हाला फॉलो करायचा आहे 15 दिवसाकरिता, म्हणजे प्रत्येकी 8 दिवस उरतात.
अशा पद्धतीने 115 दिवसामध्ये तुमचं संपूर्ण म्हणजे व्यवस्थित पद्धतीने बुक्स वाचून आणि व्यवस्थित रिव्हिजनसुद्धा होणार आहे. PYQs नुसते बघून किंवा ॲनालिसिस करून किंवा लेक्चर करून तुमचं जर स्वतः तुम्ही सेल्फ स्टडी करत नसाल तर तुमचं काहीच होऊ शकत नाही. सेल्फ स्टडी केल्यानेच तुमचा अभ्यास बूस्ट होणार आहे आणि जास्तीत जास्त चिरकाल तुमच्या डोक्यामध्ये तो सेव्ह राहणार आहे. त्यामुळे सेल्फ स्टडी करणं खूप गरजेचं आहे. जर जे विद्यार्थी लेक्चर्स करत आहेत म्हणजे जे विद्यार्थी लेक्चर्स करत असतात, म्हणजे क्लासला वगैरे जात असतात किंवा ऑनलाईन लेक्चर्स करत आहेत, तर त्यांनी काय करायचं आहे की लेक्चर्स करत करत अभ्यास कसा करायचा बघा. पहिले 2 तास तुमचे लेक्चर्स होत असतात, पहिला विषय झाला आणि दुसरा 2 म्हणजे 2 विषय तुम्हाला जर पॅरलल शिकवत असेल तर 2-2 तास तिथेच झाले आहेत. तर मग त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, सेल्फ स्टडी करायचं 1-1 तासाचा, त्याच विषयाचा सेल्फ स्टडी करायचा 1 तासाचा, म्हणजे टोटल अभ्यास किती होणार आहे, 3 तासाचा तुमचा अभ्यास होणार आहे. असे तुमचे 3-3 तास होणार आहेत. आणि घरी आल्यानंतर 2 तास तर प्रॉपर द्यायचेच आहेत तुम्हाला आणि 1 तास अभ्यास सेल्फ स्टडीचा अभ्यास करायचा. म्हणजे अशा पद्धतीने जो तुम्हाला विषय सोपा वाटतो तो विषय तुम्ही घ्या 2 तासामध्ये आणि त्याचे लेक्चर्स बघा किंवा 1 तास त्याची रिव्हिजन करा किंवा सलग 3 ताससुद्धा तुम्ही त्याचं टोटल तुम्ही 3 तास त्याचा टोटल अशा पद्धतीने तुम्ही सलग 3 तास अभ्यास करूनसुद्धा एक टॉपिक कंप्लीट करू शकता. म्हणजे डेलीमध्ये तुमचं होऊन जाणार आहेत. म्हणजे 3 3 3 तास असे 9 तास तुम्ही म्हणजे लेक्चरला 2 तास, त्याच्यानंतर सेल्फ स्टडी 1 तास, लेक्चरला 2 तास आणि सेल्फ स्टडी 1 तास आणि अशा पद्धतीने सलग 3 तास 2 महिन्यामध्ये तुमचा ऑगस्ट एंडपर्यंत संपून जाईल संपूर्ण विषय. अशा पद्धतीने तुम्ही स्ट्रॅटेजीज ठेवू शकता आणि संपूर्ण स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगितली आहे. उद्याचपासनं म्हणजे आज मी टाकली आहेत ना, तर उद्याचपासनं ते फॉलो करा. तुमच्याकडे बुक्स असतील तर बघा, भूगोलासाठी 6वी ते 12वीचे स्टेट बुक्स आपल्याला वाचावे लागणार आहेत. इतिहासासाठी आपल्याला कोणते बुक्स वाचावे लागतील, 8वी आणि 11वीचं स्टेट बुक वाचावं लागणार आहे. आणि परत राज्यघटनेसाठी गाठाळ सरांचं, परत समाधान सरांचं, कोळंबे सरांचे असे बुक्स तुमच्याकडे समाधान सरांचं सुद्धा असणार तर तुम्ही ते घेऊन घ्यायचे इतिहासाकरिता वगैरे. तर नसतील तर तुम्ही याआधी अभ्यास केला असेल तर तेच तुम्ही कंटिन्यू करू शकता. नवीन विद्यार्थ्यांकरिता सांगत आहेत की समाधान सरांचं, कोळंबे सरांचं आणि गाठाळ सरांचं बुक्स तुम्ही नवीन विकत आणा आणि तेच रेफरन्स बुक्स वाचा. म्हणजे तुम्ही जर डायरेक्ट दुसऱ्यांचे बुक्स आणून किंवा नोट्स आणून वाचत असाल तर ते तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर नाही होणार. कन्सेप्ट क्लिअर करण्याकरिता तुम्हाला रेफरन्स बुक्स वाचणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने अगदी 10 मिनिटात तुम्हाला स्ट्रॅटेजी लेक्चर सांगितलेलं आहे आणि स्पीडमध्ये तुम्ही ह्या व्हिडिओ 5 मिनिटात बघू शकता. त्यामुळे नक्की उद्यापासून स्टार्ट करा. All the best. आणि काही जे महत्त्वाचे जर जे टॉपिक आहेत ते मी व्हिडिओला आपल्या चॅनलवर टाकणारच आहे. तर अशा पद्धतीने स्ट्रॅटेजी लेक्चर तुम्हाला दिलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. प्रिंट काढून घ्या हवं तर अशा पद्धतीने. Thank you.